Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
उपवासांच्या पदार्थांची रेलचेल सर्वांच्याच घरात सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मी आज तुमच्यासोबत अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी ही उपवासाची थाळी शेअर करत आहे. अचानक जर आपल्याकडे कोणी आले पाहुणे वगैरे तर आपण चहासोबत किंवा तर जर त्यांना फराळ करायचा असेल तर आपण झटपट ही रेसिपी ट्राय करू शकतो. यातील काही रेसिपीज मी पहिल्या शूट करून ठेवल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देत आहे. या ठिकाणी मी साबुदाण्याच्या पापड्या तळून घेत आहे. नायलॉन साबुदाण्याचा चिवडा आणि राजगिऱ्याचे लाडू हे मी अगोदरच बनवून ठेवले आहेत, कारण ते बनवायला थोडासा वेळ जास्त जातो, पण ते दोन्ही पदार्थ खूप छान प्रकारे टिकले जातात म्हणून मी ते अगोदरच बनवून ठेवले आहेत. त्याच्या लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. काही पापड्या मी तळून घेतल्या आहेत आणि ह्या ठिकाणी मी आता बटाटा आणि साबुदाण्याची जी शेव आहे ती तळून घेत आहे. ही शेव बाजारामध्ये किंवा किराणा दुकानामध्ये अगदी सहजच उपलब्ध होते, सहज मिळली जाते. याची जी टेस्ट आहे ती खूप छान आणि खूप सुंदर अशी येते. तळल्यानंतर याचा आकार कुरडई तळल्यासारखा होतो, पण ही जी शेव आहे ही खरंच साबुदाणा आणि बटाट्याची आहे. खूप पांढरा शुभ्र आणि मस्त असा याला आकार येतो. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये प्लेट भरून शेव तळून होते. त्यानंतर काही चिप्स तळून घ्यायचे आहेत. म्हणजेच ही जी थाळी आहे ती फक्त तळलेले जे पदार्थ आहेत त्याचीच आहे. हे चिप्सही माझ्याकडे उन्हाळी वाळवणामध्ये तयार केलेले होते, तेच मी वापरले आहेत. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे तळून घेतले आहेत. काही शेंगदाणे मी भाजूनही घेतलेले आहेत. कडकडीत तेलामध्ये शेंगदाणे छानपैकी तळून घ्यायचे आहेत. बटाट्याची शेव खूप छान अशी तळली गेली आहे आणि खूप पांढरी शुभ्र अशी दिसत आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट आणि थोडेसे शेंगदाणे ॲड करायचे आहेत. चवीनुसार मीठ वगैरे घालायचं आहे, पण यामध्ये मीठ ऑलरेडी असतं त्यामुळे मीठ घालण्याची काही गरज नाही. आजची जी उपवासाची थाळी होती त्यामधील सर्वात खमंग लागणारा हा पदार्थ आहे. खूप टेस्टी आणि खूप खमंग हा लागतो. पोटही पटकन भरले जाते. चवीला अतिशय अप्रतिम असा आहे. थोडेसे मी यामध्ये तिखट टाकले आहे, कारण हा पदार्थ लहान मुलांना खायचा आहे. लहान मुलांना खायला हा पदार्थ खूप खूप आवडतो.
मस्त टेस्टी आणि कुरमुरीत आणि कुरकुरीत लागतो. त्यानंतर आता आपण या ठिकाणी बटाट्याचा जो किस असतो त्याचा चिवडा बनवून घेणार आहोत. या ठिकाणी मी एक वाटी बटाट्याचा किस तळून घेतला आहे. यामध्ये थोडेसे शेंगदाणे ॲड करायचे आहेत, थोडंसं लाल तिखट ॲड करायचं आहे आणि थोडीशी पिठी साखर ॲड करायची आहे. झटपट असा हा बटाट्याचा जो चिवडा आहे तोही पटकन तयार होतो. मस्त असे सर्व पदार्थ जवळजवळ बनवून तयार आहेत. बाकीचे पदार्थ आपण ऑलरेडी अगोदरच बनवून ठेवलेले आहेत. अगोदरच मी शेंगदाणे भाजून ठेवले होते, त्यामुळे गुळ शेंगदाणेही या प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत. गुळ शेंगदाणे उपवासाच्या वेळेस खायला खरंच खूप टेस्टी लागतात आणि हिमोग्लोबिन जे आहे तेही थोडंसं वाढलं जातं, म्हणून मी मुद्दामच प्रत्येक डिशमध्ये नवरात्रामध्ये गुळ शेंगदाणे सर्व करायला विसरत नाही.
चला तर मग अशी खमंग आणि टेस्टी खूपच भन्नाट अशी डिश अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होते, खायला खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. नायलॉन साबुदाण्याचा चिवडा आणि राजगिऱ्याचे लाडू याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे लिंक, नक्की एकदा पहा आणि नक्की हे पदार्थ एकदा ट्राय करून पहा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.